नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, कांदा पीक लागवडीसाठी प्रथम खत बघा वीस वीस झिरो तेरा निंबोळी पेंड आणि सुपर फॉस्फेट हे दाणेदारमध्ये, त्यामध्ये जिंकटेक हा एक घटक एक्स्ट्रा आहे. तर मित्रांनो, हे तिन्ही खत एकत्र करून आपण कांदे लावण्या अगोदर वाफ्यामध्ये टाका आणि त्यानंतर कांदे लागवड करा. मित्रांनो, याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. मी दोन वर्षापासून हा प्रयोग करत आहेत. तर मित्रांनो, ही आपली कांदा लागवड बघा. या अगोदर मी यात जे तुम्ही अगोदर बघितले स्क्रीनवर त्या प्रकारे खत मिक्स करून यात टाकलेले आहेत व त्यानंतर इथे कांदा लागवड चालू आहे. मित्रांनो, हे ज्यावेळेस आपण कांदे लावतो त्यावेळेस हे खत मिक्स होऊन जाते, म्हणजे ते मातीआड जाते. आणि लिंबोळी पेंडचा एक फायदा आहे मित्रांनो, त्यामुळे बुरशी लागत नाहीत, कीड नियंत्रण होत असते आणि सुपर फॉस्फेटमुळे जमीन ही भुसभुशीत राहत असते. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर अशाच कांद्याबद्दल माहिती घेत घेऊन येत असतो. यानंतर आपण कांदा पिकावर कोणती फवारणी करावी याबद्दल माहिती घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती तुम्हाला मिळत जातील. मित्रांनो, याला तुषार सिंचनने वल्ल करा, जेणेकरून पूर्ण वाफा आपला.